एचएमपीव्ही व्हायरसला घाबरू नका, पण योग्य ती काळजी घ्या, असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी नागरिकांना केलंय. नुकतंच आरोग्य मंत्रालयानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या असून त्या सूचनांचं पालन करण्याचे देखील देगावकर यांनी सांगितलंय. एचएमपीव्ही व्हायरसनं चीनमध्ये धुमाकूळ घातलाय. भारतात देखील एक रुग्ण आढळल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे या व्हायरसचा प्रसार महाराष्ट्रात होऊ नये यासाठी आरोग्य मंत्रालयानं मार्गदर्शक सूचना जारी केल्यात.
नाही, अशा रुग्णामध्ये सर्दी, खोकला, ताप अशीच लक्षणं आहेत. याचा चीनमध्ये जरी उद्रेक झालेला असला आणि बँगलोरमध्ये एखादा रुग्ण जरी आढळलेला असला, महाराष्ट्रात सद्यस्थितीमध्ये याचा एकही रुग्ण आज परिस्थितीला आढळून आलेला नाही. तरी पण लोकांनी जी काही काळजी घ्यायची आहे, खोकलताना किंवा शिंक आली तर आपल्या तोंडावर, नाकावर लोकांनी रुमाल ठेवला पाहिजे, मास्कचा वापर केला पाहिजे, काहीच नसेल टिश्यू पेपरचा सुद्धा वापर केला जाऊ शकतो. आणि जसं आपल्याला कोरोनामध्ये गाईडलाईन्स होत्या, साबण आणि पाण्यानं किंवा सॅनिटायझरनं सतत हात धुवून स्वच्छ ठेवावेत. तसेच सर्दी, खोकला, ताप जर आपल्याला येत असेल तर जास्तीच्या गर्दीच्या ठिकाणाहून आपण स्वतःला अलिप्त ठेवावं. जास्त गर्दीमध्ये आपण जाऊ नये, जेणेकरून आपला संसर्ग इतरांना होणार नाही. याचबरोबर नागरिकांनी, लोकांनी व्यवस्थित भरपूर पाणी पिलं पाहिजे दिवसभरात आणि जेवणसुद्धा हे थोडंसं पौष्टिक आहार घेतला पाहिजे. आणि थोडीशी काळजी घेतली समजा की बाबा सर्दी, खोकला, ताप आहे आपल्याला, तर आपण सहसा कोणाशी शक्यतो हस्तांदोलन करू नये. आणि आजारी जर कोणी असेल तर त्यांनी त्या आजारी रुग्णाशी थोडंसं आजारी रुग्णाने काळजी घेतली तर त्यांच्या जास्त संपर्कात जाऊ नये. याचबरोबर यामध्ये जनतेने किंवा लोकांनी अजिबात घाबरण्याचं काही कारण नाही. या प्रकारचा असा एकही रुग्ण महाराष्ट्रात आढळलेला नाही. परंतु ते आजारापेक्षा, उपचारापेक्षा जी काही प्रतिबंधात्मक काळजी घेणं योग्य असतं, त्या पद्धतीनं जसे आपल्याला काही शासनाने गाईडलाईन्स दिलेत त्या मार्गदर्शक सूचनेनुसार सर्वसामान्य नागरिकांनी आपली काळजी घ्यावी.
यात थोडंबरीच शंका जरी आली मनात, त्यांना वाटलं तर त्यांनी शासकीय दवाखान्यामध्ये मोफत उपचार घ्यावेत, परंतु यात घाबरून जाण्यासारखं कुठलंही कारण नाही. रुटीन व्हायरल इन्फेक्शन जरी असलं तरी यांनी याकडे दुर्लक्ष करू नये असं मला वाटतं.
सर्दी, ताप, खोकला ही लक्षणं या व्हायरसची असून हा व्हायरस टाळण्यासाठी तोंडाला मास्क लावणं, वारंवार हात स्वच्छ धुणे, शिंकताना तोंडाला रुमाल लावणे ही काळजी घेतल्यास व्हायरसचा प्रसार रोखता येऊ शकतो, असं देखील जिल्हा शल्यचिकित्सकांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्रात या व्हायरसचा एकही रुग्ण आढळला नसून लक्षणं आढळल्यास जवळच्या रुग्णालयात जाऊन उपचार घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.